सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
महावितरणची मेन लाईन तुटल्यानं सावंतवाडी शहरासह लगतच्या गावातील विद्युत पुरवठा रात्री दहाच्या सुमारास अडीच तास खंडित झाला. विद्युत पुरवठा बराच वेळ सुरू न झाल्यानं नागरिकांनी महावितरणला संपर्क केला असता टेलिफोन लागला नाही. तसंच कार्यालयात अधिकारी उपस्थित नसल्यानं नागरिक आक्रमक झालेत. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. रात्री उशिरा विद्युत पुरवठा सुरळीत झाल्यानंतर उपअभियंता कार्यालयात आले. यावेळी नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. पोलिसांनी मध्यस्थी केली. तसंच महावितरणचे अधिकारी राक्षेंनी माफी मागितल्यानंतर वातावरण शांत झालं. पाहूयात. सावंतवाडी शहरासह लगतच्या गावातील विद्युत पुरवठा रात्री दहाच्या सुमारास खंडित झाला. बराच वेळ विद्युत पुरवठा सुरळीत चालू न झाल्यानं नागरिकांनी महावितरणला संपर्क केला असता फोन लागला नाही. त्यामुळे नागरिकांनी महावितरण कार्यालयात धाव घेतली. यावेळी अधिकारी उपस्थित नसल्यानं नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. रात्री बाराच्या सुमारास विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात आला. यानंतर उपअभियंता राक्षे कार्यालयात दाखल झाले. पोलीस संरक्षणात त्यांनी ग्राहकांशी संवाद साधला. मेन लाईन तुटल्यानं सावंतवाडीतील वीज खंडित झाल्याचं त्यांनी सांगितलं. इन्सुली येथील सब स्टेशनला आपण गेलो होतो. प्रवाह पूर्ववत करण्यात आल्यानंतर कार्यालयात आल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी नागरिकांनी उपअभियंत्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. इतर जबाबदार अधिकारी का उपस्थित नव्हते, फोन का लागत नाहीत असे सवाल केले. यावेळी काहींनी राक्षे यांची वैद्यकीय तपासणी करावी अशी मागणी केली असता त्यांनी ग्राहकांना अपमानास्पद वागणूक दिल्याचं काहींनी सांगितलं. यानंतर वातावरण अधिकच तापलं. अखेर पोलिसांनी महावितरणच्या महिला अधिकारी यांनी मध्यस्थी केली. उपअभियंता राक्षे यांनी उपस्थितांची माफी मागत वैद्यकीय तपासणीस होकार दर्शवला.
विषय तुम्ही आलाय सोडा इथे, ते बरोबर आहे.
हा हा नाही नाही, त्यांचे मेडिकल करा एवढंच.
खरं साहेब पण नाही.
नाही, मेडिकल करा ना मॅडम, मेडिकल करा.
तुम्हाला तुम्हाला अधिकार आहे का?
साहेब नाही, मी त्यांच्या खालच्या पोस्टला आहे.
मग आम्ही करतो.
मग आम्ही मेडिकल करतो.
त्यांना बाहेर करतो, बाहेर टाका, मग आम्ही करतो. बाकी काय नाही, नाहीतर उगीच वाद होणार.
आम्ही इथंच थांबणार आहोत.
आम्ही इथंच थांबणार.
चालू झालाय उद्या.
सप्लाय नाही, नाही, नाही. हो.
लाईट गेली आम्ही मेडिकल सांगितलं, सांगितलं त्याने सांगितलं मेडिकल करायचं तर हे चला.
थांब, थांब, तो बोलता बोल.
ही भाषा यांची.
थांब थांब, त्याच्या काय बोलतात?
काय बोला बोला, मेडिकल करायला येणार की नाही? हा?
चला चला चला.
पोलिसांच्या गाडीत बसा.
लाईट जाऊ दे, परत गेली तरी चालते.
पोलिसांच्या गाडीत बसा आणि चला, आम्ही येतो हॉस्पिटलला.
बोला.
बोला.
माणसं असतात आमच्या इथं.
केव्हा?
कुठे असतात?
मी स्वतः आलोय, एक दिवस नाही.
गाडी काढून सबस्टेशनला गेलो, परमिट घेतलं.
नाही नाही, खोटी खोटी गोष्ट आहे.
आज कोण आहे सर? आज कोण आहे तिकडे?
साहेब, तुम्ही इथे होतात आणि तुम्हाला बघणारा माणूस आहे.
रात्री तुमचा एकही अधिकारी नाही.
हा बघा, हा माणूस तयार आहे.
काय नसतो? काय नसतो? मग पगार कसला घेतात?
तुम्ही इथे बघितलं तुम्हाला.
नाही ड्युटी. मग रात्री जर रात्री आग लागली तर कॉन्ट्रॅक्टरवाल्याला विचारायचं.
थांब, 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 थांब मॅडम, एक मिनिट. तुम्ही इथे होतात की नाही, एवढंच माझा प्रश्न.
स्टाफ आमचा प्रसाद सावंत.
नाही नाही, इथे तुम्ही होतात की नाही? पब्लिक जमा होती त्यावेळेला.
मी आता जस्ट आलोय.
नाही, मी बघले रे, मी खोटं नाही बोलतोय, कुठून उभं होतो.
मेडिकल करूया ना.
करू आहे.
चला चला, तुम्ही यांच्या गाडीत बसा.
बसा गाडी. साहेब घ्या. मॅडम, तुम्ही त्यांना पाठवा.
मॅडम, आणि दुसरी गोष्ट, लाईट गेल्यावर हा नंबर लागत नाही. तुमचे जे अधिकारी आहेत, हे जे कोण सावंतवाडीचे, त्यांचा नंबर इथे लावून ठेवायचे, आम्ही त्यांना फोन करणार.
पण आता
नाही नाही नाही, थांब थांब थांब, ऐक, ऐक, ऐक.
तो अधिक नाही, मेडिकल करा.
नाही, करूयात मेडिकल.
तिला घाटावर न
तुम्हाला आम्ही क्षुल्लक वाटतो.
हे वापर लवकर आहे बिचारे. हे तू ढकलू लागलं फक्त
कबूल केलं ना? कबूल केलं ना?
तुम्हाला क्षुल्लक वाटतो, क्षुल्लक क्षुल्लक लोक वाटतात.
मग चल मेडिकलला.
एक काम कर, तो दारू नाही घेऊन जायला सांगितलं की.
मॅडम, बोलण्याची पद्धत असते. अधिकारी आहेत ना, यांच्यानी हड करायचा नाही, कस्टमर आहात आम्ही.
काय होतं त्यांची?
नाही, मेडिकल
हड म्हणजे काय? आम्ही काय भिकारी? आलाय घाटावर न हा?
घ्या रे बाहेर.
तुला इथे राहून
पेट्या भरून आला, पेट्या भरून.
तर आम्हाला चॅलेंज.
मी शैलेश रामले राक्षे चुकताना मगाशी बोलताना चुकलं माझ्याकडून, म- पण मी दारू पेलेलं नाहीये. मी वाटलं आताही मेडिकलला येतो.
मग मेडिकल करा.
मी शैलेश रामले राक्षे चुकताना मगाशी बोलताना चुकलं माझ्याकडून, म- पण मी दारू पेलेलं नाहीये. मी वाटलं आताही मेडिकलला येतो.
मग मेडिकल करा.
दरम्यान महावितरणकडून अशा प्रसंगी जबाबदार अधिकाऱ्यांना कार्यालयात उपस्थित राहण्यास सांगावं, टेलिफोन लागत नसल्यानं अधिकारी वर्गाचे मोबाईल नंबर फलकावरती प्रसिद्ध करावे अशी मागणी केली. तसंच सतत विद्युत पुरवठा खंडित होऊन ग्राहकांचे नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी. पावसाळा तोंडावर असल्यानं असे प्रकार घडू नयेत यासाठी काळजी घेण्याचं आवाहन केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.